एवढा कांदा कापलाय आपण मस्त आणि कांदा सगळ्यात पहिल्यांदा टाकून घेतलाय. हा का तेल टाकलंय मित्रांनो आता मस्त आपण. हम्म मस्त मस्त. ते हा का सगळे आपल्याला मसाले सॉरी आपला हळद लावून घ्यायचे मित्रांनो, म्हणजे एक जीव करायचे कांद्यामध्ये. हम्म.
आचारी आणल्या.
तर मंडळी फायनली आपण आहे ना वरती आलोय देवाकडे आणि बघा लाईन बघा, बकरांची लाईन बघा मित्रांनो कसली लागले. आणि तरी मित्रांनो वीस पंचवीस बकरा असतील कापायची आणि बराच टाइम पाच सहा किलो जास्त पडेल उलट. गडी झाटलाय नाही बरा, एकट्यानं काढलाय अख्खा एकट्यानं.
ते काय अवघड आहे का? कांदा कापलाय का? कांदा बिंदा कापला.
तर चला आपलं मस्त मित्रांनो एक आता मटण चांगलं बारीक करून झाले आणि इकडे मंडळी आपली का तिकडे ना भात घातलाय वाटतं, भात घातलाय तिकडे मस्त. भात पण मित्रांनो रेडी झाले आणि आपली मंडळी आता मस्त देवाच्या पाया पडून आले. आणि आता आपल्याला मटण मित्रांनो शिजायला घालायचं आहे, कारण का बराच टाईम झाला मित्रांनो, बकरू कापायला आपल्याला बराच टाईम गेला होता, त्याच्यामुळं आता थोडंसं आपलं राहिलं आहे. तर आपल्याला ना मित्रांनो मटणाला मस्त हळद आणि मीठ लावून घ्यायचे आहे का, हळद लावून घेतली मस्त आणि आता बारीक मीठ लावून घ्यायचं आहे आपल्याला. तर मित्रांनो का एवढा कांदा कापला आपण मस्त आणि कांदा सगळ्यात पहिल्यांदा टाकून घेतलाय.
गेला म्हणजे गेला दुकानांमध्ये हिंडाया गेल्या.
लाल करून घ्यायचा ना कांदा.
हा का तेल टाकलंय मित्रांनो आता मस्त आपण.
अर्धा टाकायचा आणि अर्धा ठेवायचा, उकळीवर टाकायचा.
बरोबर.
असेल कुठं असेल कुठं
वास होईल ना, घे मग मी.
बस ना अर्धा कमी होते झालं ना.
नाही झालं.
ते पण टाकू पण उकळी
झालंय मग. हम्म मस्त मस्त. चला लाल कांदा झाला होता मित्रांनो मस्त. आपण तेल टाकल्यावरती आणि त्याच्यामध्ये मस्त आपण मटण टाकून घेतले.
टाकू का?
थांब ना ते हलवायला, मग काढून घेते मटण हलवू दे. हा का सगळे आपल्याला मसाले सॉरी आपला हळद लावून घ्यायचे मित्रांनो, म्हणजे एक जीव करायचे कांद्यामध्ये.
हा ते थोडा टाकू लगेच.
हम्म
आचार्य आणल्या आम्ही म्हणा एअरपोर्टवरून.
आचारी आपला आचारी.
कालचा आणला ना, कालचा वाकून गेला असता. बरं झालं हे याच्यात आता त्याला
हम्म एक जीव करून घे
काडी सकटच ठेवायची का?
मामी, ते काडी उचला होते घे.
बस होत काय म्हणा, पूर्ण होणार नाही, जमणार नाही.
ते प- कालवण होईल, कालवणचं नाही उमायला दोन मिनिट सुटला पाहिजे ना.
नाही
हा का आपण आहे ना इथं मस्त आता मटण घातलंय शिजायला, उमायला म्हणजे, आणि जाळ केलाय मस्त. आणि आता मित्रांनो आपल्याला असं अर्धा तास तरी शिजून द्यायचं आहे. आपली मंडळी आहे का इकडे बसले आणि इकडे ते लोकांची पंगत बसली का असं जेवायला. पाच सहा वाजले मित्रांनो. अर्धा तास मित्रांनो असा जाळ करायचा आपल्याला, म्हणजे आपलं मटण रेडी होऊन जाईल. मस्त उमले रे, हॅलो होते.
ते बा
एक काम कर, एका ह्याच्यात आहे ना हम्म, हे काढा मसाले.
मसाले
मस्त आपल्याला मटण काढून घ्यायचं आहे आणि आता मस्त मसाले तळून घ्यायचेत.
काढा.
मसाले मसाले काढून ठेव.
मसाला काढून ठेवा, म्हणजे कोथिंबीर नंतर टाकू.
तिकडं मस्त मटण काढतोय परातीमध्ये आणि इकडं आपल्याला मसाले काढायचे आहेत. घे मग चल, कांचा धना पावडर आहे ना, हळद हळद. तर त्या इकडं कोथिंबीर पण कापून घेतली मस्त. मटण मसाले बाबा,
दोन्ही पण का?
हा कांदा मसाले, हा बास होईल ना. इकडं सगळं वाटण आहे, काळं वाटण टाकून घेतले. दोन काळे वाटणचे मित्रांनो आपण पुढे आणले होते. का नीती मसाला टाकून घेतले आपण. मिरची पावडर मित्रांनो घे टाक, थोडीच टाका, जास्त नको टाक,
हे दोन्ही पण टाकायचे? बस का?
टाक अजून थोडी.
बस.
मित्रांनो आपण मस्त मटण काढून घेतले आणि आता पहिल्यांदा सगळ्यात तेल टाकून घ्यायचे. मस्त तेल टाकून घेतले सगळ्यात पहिल्यांदा.
आलं लसूण सांग.
आलं लसूण टाकून घेतले बघा तेलामध्ये आपण मस्त
थांबा ते लगेच.
सगळे मसाले. हां सगळे मसाले वाटणामध्ये काय काय माहिती यात
कांदा, खोबरा, कोथिंबीर.
हां टाकून घ्यायचे.
टाकू.
पाणी नको ना लगेच.
होतं होतं बस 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 बस.
मिक्सरमध्ये बारीक केलेले मसाले द्या का, कांदा खोबरा
हो.
तरी नाही ना आले ना,
कधी यायची तरी टाक
गेले ना
आता हे हे पण तिकडे मिक्स करून टाका ना.
ते ठेवलेलं
हे लावायचं.
नीट आणि ये मग जरा. हा
हे तांब्यानं पाणी होत आहे.
बस ना.
ते पाणी टाका.
टाक पाणी.
ते ते टाकून बघ आधी.
बादलीतलं टाकू का?
हो.
तिकडं बघा मित्रांनो कसली गर्दी, तिकडं सगळं आहे ना मटन चिकन म्हणजे कोंबडा पण मित्रांनो इथं कापतात. सगळं तिकडं जेवणाचा प्रोग्राम चालू आहे बघा.
मीठ टाका.
कर तर मित्रांनो फायनल आहे बघा आता आपलं कालवण झालंय रेडी. आपण देवाला निवद पण ठेवलाय. आता रसा रस्सा काढायचा आहे आपल्याला मस्त.
मटण आपल्याला मित्रांनो यात टोपामध्ये काढायचंय वाढायला मस्त आहे का, सगळं काढायचं आहे ना रे.
बघू ना आता कसं काढायचं.
आपण मित्रांनो बादलीमध्ये रस्सा काढलाय आणि या टोपामध्ये आपल्याला मटण काढून घ्यायचं आहे का मस्त. हे दे त्याला, त्यांना घालून.
तुझ्या जेव तू, तुझ्या मीठ देते मी. तुला पाहिजे? काय झालं बाबा? तुला मटण देऊ? काय जात का?
अरे चपाती माखवली दादू. थांब, राहू दे, मग मी येते, थांब.
खरं ना सांग, खरं एक नंबर झालं ना
मी नाही देणार आता.
हा एवढं.
मामा? कसं झालंय? परी परी कसं झालंय? काय ग? अय चावत आहे का ते? काय ग?
हे बाय असं होत ना.
गाडी घेतली, असं ऐकायला भेटलाय.